तू कळी कोवळी साजिरी गोजिरी, चिंबोल्या सरी घेत अंगापरी.
नमस्कार मैत्रिणींनो, चला तर करूया मुखवास. मुखवासासाठी लागणारे साहित्य: पांढरे तीळ, सूर्यफुलाचे बी, जवस, बडीशेप, ओवा, कलिंगडाचे बी आणि भोपळ्याचे बी, ही धनाडाळ आणि चार लवंगा घ्या. बडीशेप भाजून घ्या.
स्पर्श होता
बडीशेप भाजून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये ओवा भाजून घ्या आणि नंतर जवस भाजून घ्या.
तू मला मी तुला,
तीनही वेगवेगळे भाजून घ्या. नंतर राहिलेले सीड्स एकत्र भाजून घेतले तरी चालतील. व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घ्यायचे. नंतर जे काय आपण भाजून घेतलेले सीड्स आहेत ते गार होण्यासाठी ठेवा. आता मुखवासाला लावण्यासाठी हळद आणि मीठ.
नाही कळले कधी.
मीठ मी सेंदव मीठ वापरलेलं आहे, तुम्ही पण सेंदव मीठच वापरा. नंतर मग ते एक पाणी टाकून मिक्स करून जे काही आपण सीड्स भाजून घेतले त्याच्यात ते टाकून छान मिक्स करून घ्या. मंद आचेवरती छान व्यवस्थित असं परत भाजून घ्या. पहा, छान असा मुखवास तयार आहे. नक्की करून पहा.